फुटबॉल प्रेमी कोल्हापूरकरांचा नेहमी नादच खुळा असतो. नुकत्याच झालेल्या फुटबॉल स्पर्धेदरम्यान एका प्रेक्षकानं विजेत्या संघाला बक्षीस द्यायचं म्हणून चक्क बकरी आणल्याचं समोर आलं. मात्र Kolhapur स्पोर्ट्स असोसिएशननं संयोजक समितीला पाच हजार रुपयांचा आता दंड ठोठावला. फुटबॉल स्पर्धेदरम्यान मैदानात हुल्लडबाजी, अनुचित प्रकार घडत असताना त्यावर कारवाई होते, पण आता प्रेक्षक गॅलरीतच बकरी घेऊन आल्यानं एकच गोंधळ उडाला. चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धेत अंतिम सामना खंडोबा तालीम मंडळ विरुद्ध संयुक्त बुधवार पेठ असा होता. यावेळी बुधवार पेठेच्या समर्थकांनी प्रेक्षक गॅलरीत बक्षिसासाठी जिवंत बकरी आणली. त्यामुळे या स्पर्धेचे संयोजक असलेल्या बालगोपाल तालीम मंडळावर पाच हजार रुपयांची दंडात्मक कारवाई करण्यात आली. तर कोल्हापूरमध्ये सामन्यादरम्यान चक्क जिवंत बकरी आणण्यात आली होती. आता यावर Kolhapur स्पोर्ट्स असोसिएशननं समितीला पाच हजार रुपयांचा दंड ठोठावला. फुटबॉल स्पर्धेदरम्यान मैदानात हुल्लडबाजी, अनुचित प्रकार घडतात, पण आता प्रेक्षक गॅलरीतच बकरी घेऊन आल्यानं गोंधळ उडाला. चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धेमध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे. आता संयोजक असलेल्या बालगोपाल तालीम मंडळावर पाच हजार रुपयांची दंडात्मक कारवाई करण्यात आली.
Zee चोवीस Taas.